मराठवाड्यातील सर्वात मोठी कावड यात्रा कळमनुरी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली श्रावण सोमवारच्या दुसऱ्या सोमवारी काढण्यात येत असून आज ही कावड यात्रा कळमनुरी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या मतदारसंघातील चिंचाळेश्वर महादेव मंदिर ते हिंगोली येथील ओम कयाधु अमृतधारा महादेव मंदिर पर्यंत कावड यात्रा काढण्यात येणार आहे. या कावड यात्रेमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिंगोली खटकाळी बायपास येथून सहभागी होणार आहे. तर हिंगोली शहरातील गांधी चौक येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी, पाहुयात.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण मास निमित्त हिंगोली जिल्ह्यातून जे आहे तर दुसऱ्या सोमवारी कावड यात्रा निघत असते आणि ही कावड यात्रा जी आहे तर आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली निघत असते. आज सकाळी 7 वाजल्यापासून कळमनुरी चिंचाळे हिंगोली येथील ओम कयाधु मंदिर महादेव इथपर्यंत जे आहे तर त्यांची सांगता होणार आहे. आणि आज या कावड यात्रेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती असणार आहे. साधारणतः 5 वाजता एकनाथ शिंदे हिंगोली शहरामध्ये दाखल होणार आहे आणि हाच तो मंच आहे जिथून एकनाथ शिंदे शिवभक्तांना संबोधित करणार आहे. हा जो मंच आहे याची लांबी रुंदी 30 बाय 60 आहे आणि उंची 25 फूट आहे. आणि या भव्य दिव्य अशा मंचावरून एकनाथ शिंदे जे आहे तर पूर्ण हिंगोली जनतेशी संवाद साधणार आहे. तर तुम्ही बघू शकता हिंगोली जिल्ह्यामध्ये सगळीकडे जे आहे तर भगवमय वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी जे आहे तर बॅनर लावण्यात आलेले आहे आणि भव्य कावड यात्रा असे त्याच्यावर संबोधलेलं आहे. म्हणजेच जे भोलेचं गरगोष करत हिंगोली जिल्ह्यामध्ये काही तासातच जे आहे तर कावड यात्रा दाखल होणार आहे. आणि या कावड यात्रेतून एकनाथ शिंदे हे येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहे या निवडणुका संदर्भामध्ये शिवभक्त त्याचबरोबर हिंगोली जनतेशी काय संबोधतील याकडे सर्व हिंगोली जनतेचे लक्ष लागले आहे. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.